आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
या ठिकाणी भोकरदन police station A P I साहेब, वैद्य साहेब यांना आम्ही भेटलो. विषय असा आहे की रात्री दानापूर, वरुड आणि देहड या गावचे दोन बैल, जवळपास चार बैल, तीन गाई असे सात जनावरं चोरी गेलेले आहे. आत्ताच या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की बाबा आम्ही चार पाच दिवसात तपास लावतो, परंतु ह्या घटना भोकरदन तालुक्यात दिवसेंदिवस वाढत आहे. बैल असेल, बकऱ्या असेल, दुष्काळी परिस्थिती, शेतकरी हातबल, त्यात एक एक लाखाचे जर जनावरं पेरणीच्या तोंडावर चोरी गेले तर ह्या शेतकऱ्यांनी काय करावं? अक्षरशः हे शेतकरी रडायला लागले. आमचे बंडूभाऊ असतील, त्याचबरोबर दानापूरचे, वरुडचे जे शेतकरी असतील, यांनी सांगितलं की आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ या गोष्टीचा तपास लावून या शेतकऱ्यांना लवकरात लवकर कसे यांचे जनावरं परत मिळतील किंवा कशी नुकसान भरपाई मिळेल याकडे लक्ष द्यावा द्यावे. अन्यथा आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं आणि शेत सर्व शेतकरी बांधवांना सोबत घेऊन येत्या काही दिवसात रास्ता रोको करू आणि एस पी साहेबाकडे सर्व गावकरी जाऊन निवेदन देऊ, एवढी या ठिकाणी माहिती देतो आणि थांबतो.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.